सत्य, ठळक व निर्भीड SAKSHAM NEWS. जतसह परिसरातील बातम्या पाहण्यासाठी सक्षम न्यूजला सबस्क्राईब करा. तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी आमदार पडळकरांच्या सोबत सुरेशराव शिंदे. जत विधानसभा मतदारसंघाचे भाजपचे नूतन नवनिर्वाचित आमदार गोपीचंद पडळकर विक्रमी मताने विजयी झाल्यावर पहिल्यांदाच जतमध्ये आले. आमदार पडळकर यांनी राष्ट्रवादीचे शरदचंद्र पवार गट तालुक्याचे नेते, सांगली मार्केट कमिटीचे माजी सभापती सुरेशराव शिंदे यांच्या घरी आमदार पडळकर यांनी सदिच्छा भेट घेतली. आमदार पडळकर व सुरेशराव शिंदे यांच्यामध्ये तालुक्याच्या विकासासंदर्भात दीर्घ चर्चा केली. यावेळी सुरेशराव शिंदे यांना पत्रकारांनी विचारले असता शिंदे म्हणाले, आमदार गोपीचंद पडळकर यांना विधानसभा निवडणुकीमध्ये आम्ही वेळोवेळी ज्या सूचना दिल्या त्या सूचनांचे पालन आमदार पडळकर यांनी केल्यामुळे त्यांचा विजय निश्चित झाला. येत्या काळात जत शहरासह तालुक्यातील सर्वांनी विकासासाठी आमदार पडळकर यांच्या सोबत राहणार असल्याचे शिंदे यांनी सांगितले.
विधानसभेचे विद्यमान आमदार आदरणीय गोपीचंद पडळकर साहेब यांनी आज सदस्या सदिच्छा भेट दिली. प्रचंड मताने ते एकोणचाळीस हजाराच्या फरकाने निवडून आले आणि आज त्यांचा आम्ही सत्कार केला. सत्कार करत असताना आमदार साहेबांना आम्ही एवढीच विनंती केली की या तालुक्याचा विकासाचा जो बॅकलॉग आहे तो संपूर्ण भरून काढा. जत शहरासाठी अंडरग्राऊंड गटारी असतील, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असेल, तो प्रश्न तिने अठ्ठ्याहत्तर कोटीची योजना मंजूर करून तो सोडवलेला आहे. मग नगरपालिकेची इमारत असेल किंवा आमच्या तालुक्यात, जत तालुक्यात ज्या ज्या अडचणी आहेत सर्वसामान्य मतदारांच्या किंवा कार्यकर्त्यांच्या, रस्त्याचा प्रश्न असेल, पाण्याचा प्रश्न असेल, शेतीच्या पाण्याचा प्रश्न असेल, जनावरांच्या वैरणीचा प्रश्न असेल, या सर्व गोष्टी सोडवण्यासाठी आम्ही आदरणीय गोपीचंद पडळकर साहेबांना सूचना केलेल्या आहेत. त्यांनी सांगितलं निश्चितपणानं त्या सूचनेचं आम्ही पालन करू आणि या तालुक्याचा जो बॅकलॉग राहिला विकासाचा गेल्या पन्नास साठ वर्षाचा, तो निश्चितपणानं मी भरून काढल्याशिवाय राहणार नाही, अशा पद्धतीचं आश्वासन त्यांनी आम्हा सर्वांना दिले.